दोन तीन एक हे पाठिंबे दिलेले आहेत. एक राष्ट्रीय जनता दल आपले लालू प्रसाद यादव आणि तेजस्वी यादव यांच्या सावता निवृत्ती नवले यांच्या वतीनं आपल्याला पाठिंबा दिलेला आहे. दुसरा विषय आहे मातंग ऐक्य परिषद महाराष्ट्र यांनी सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे आणि संभाजी ब्रिगेड पुणे जिल्हा यांनी सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. सर्वांचे मी आभार मानतो.
संभाजी ब्रिगेड सोबत गद्दारी केली ना तुम्हाला महागात पडेल, लक्षात ठेवा. आणि पैशावर विकले जाणारे तुम्ही, जर तुम्हाला तुमचा स्वाभिमान सांभाळता येत नसेल, तुमच्यासारखे गद्दार पैशावर विकले जाणारे आणि पैशासाठी आणि तळवे चाटण्यासाठी पाठिंबा देणाऱ्यांना संभाजी ब्रिगेड ताकदीनं धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. विधानसभेच्या निवडणुका सुरू आहेत. विधानसभेच्या निवडणुका सुरू असताना सुद्धा संभाजी ब्रिगेड आहे त्या प्राप्त परिस्थितीमध्ये कार्यकर्त्यांना सोबत घेऊन हा विधानसभेचा किल्ला जिंकण्याचा प्रयत्न करते. परंतु काही समाज विघातक माणसं ज्यांना संभाजी ब्रिगेडचे चांगले दिवस यावेत किंवा संभाजी ब्रिगेडची दररोज दिवसांदिवस प्रगती होत चालली आहे, संभाजी ब्रिगेड घराघरापर्यंत पोहोचते आणि यांच्या पोटात मात्र पोटसूळ उठला. कारण दौंडमध्ये जी परिस्थिती पुणे जिल्ह्याच्या उमेदवारांना धक्का देणारी म्हणा किंवा प्रामाणिकपणे जे जे उमेदवार उभे आहेत त्यांना जाणीवपूर्वक काही नतद्रष्ट लोकांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला पाठिंबा दिल्याचं आज कळलं. संभाजी ब्रिगेडला फरक नाही पडत, दोन चार कोणतरी विकले गेले म्हणून अख्खी संभाजी ब्रिगेड पवारांच्या दावणीला नेऊन बांधायची आम्हाला तरी गरज नाही. परंतु जाणीवपूर्वक संभाजी ब्रिगेडला काउंटर करण्याचा कार्यक्रम काही लोकांकडून होतोय, मी त्याबद्दल बोलतोय. आणि दौंडमध्ये विश्वासघात ज्याने ज्याने केलाय, अरे तुम्हाला तुमच्याच कर्मानी त्याची फळं सुद्धा भोगावी लागतील, हे विसरता येणार नाही, हे लक्षात ठेवा. मित्रांनो, विधानसभेच्या निवडणुकामध्ये काल 17 नोव्हेंबर 2024 रोजी दौंडमध्ये शरद पवारांची सभा झाली आणि त्या सभेमध्ये जाणीवपूर्वक संभाजी ब्रिगेडचे दौंड विधानसभा मतदारसंघाचे संभाजी ब्रिगेडचे अधिकृत आणि लोकप्रिय उमेदवार म्हणून अविनाश भाऊ मोहिते शिलाई मशीन हे चिन्ह घेऊन त्या ठिकाणी निवडणुकीला उभे आहेत. ताकदीनं तालुक्यामध्ये प्रचार करतायत, घराघरापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतायत. ज्या पद्धतीनं दौंडमध्ये काही लोकांनी माती खाल्ली म्हणून एक रमेश आप्पा थोरातच्या विरोधात इतर थोरात सुद्धा पॅरलल उभे केले, त्याच रमेश आप्पा थोरातांनी संभाजी ब्रिगेडचा पाठिंबा आहे असं म्हणून खोट्या त्या ठिकाणी पाठिंब्याच्या आधारावर जाणीवपूर्वक दिशाभूल करण्याची कामगिरी केलेली आहे. या मुद्द्यावर आपल्याला चर्चा करायची आणि संभाजी ब्रिगेड शांत बसणार नाही हेही त्या रमेश आप्पा थोरातांनी लक्षात घ्यावं. या माध्यमातून संभाजी ब्रिगेडचा तुम्हाला इशारा, तुम्ही निवडणुकीमध्ये 100% तुमच्या कर्माने त्या ठिकाणी पराभूत होणार आहे, पण विजय संभाजी ब्रिगेडचा होणार आहे हे लक्षात ठेवा. आणि जर हा विरोध तुमच्या जिवारी नाही लागला, तुमचा पराभव तुमच्या जिवारी नाही लागला, संभाजी ब्रिगेड नाव सांगणार नाही. घटना काय घडली याच्यावर आपल्याला चर्चा करायचीच आहे, परंतु शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून जर चुकीच्या पद्धतीनं असं काही प्लांट करणार असाल तर खबरदार, छत्रपती शिवरायांचे मावळे आहोत. आजपर्यंत तुम्ही फायदा घेतला असेल नसेल आमच्या वतीनं माहित नाही, पण आमच्याकडून जर तोटा व्हायला लागला तर मग मात्र तुम्हाला 10 वेळेस विचार करावा लागेल संभाजी ब्रिगेडच्या नादाला लागायचं की नाही. प्रत्येक वेळी अडचणीच्या काळात संभाजी ब्रिगेड मदतीला येते हे विसरू नका. महाराष्ट्रातल्या तथाकथित पुरोगामी पक्षाच्या नेत्यांना आणि पक्षांना सुद्धा. मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी संतोष शिंदे, संभाजी ब्रिगेडचा प्रदेश प्रवक्ता. पुणे शहरात आणि जिल्ह्यामध्ये संभाजी ब्रिगेडचे 6 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे आहेत. पुण्यातील पर्वती मतदारसंघ असेल, हडपसर मतदारसंघ असेल किंवा ग्रामीणमध्ये बारामती विधानसभा मतदारसंघ असेल, दौंड विधानसभा मतदारसंघ असेल किंवा शिरूर विधानसभा मतदारसंघ असेल, या 6 ठिकाणी संभाजी ब्रिगेड ताकदीनं संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष ॲडव्होकेट मनोज आखरे साहेबांच्या, महासचिव सौरभ खेडेकरांच्या नेतृत्वाखाली निवडणुका लढते.
संभाजी ब्रिगेडचे अध्यक्षांनी एकदा कार्यकर्त्यांवर, पदाधिकाऱ्यांवर जबाबदारी दिली. आज संभाजी ब्रिगेड आम्ही निवडणुकीच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आणि पुणे शहरात आणि जिल्ह्यात घराघरापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. आज नाही करत, 100% समाजकारण आजपर्यंत गेल्या 20-25 वर्षात आम्ही करत आलो. इथून पुढच्या काळामध्ये 100% राजकारण सुद्धा करण्यासाठी संभाजी ब्रिगेडचा एक पॉलिटिकल पार्टी म्हणून जन्म झाला. आणि ज्या पद्धतीनं स्वतःच्या बळावर, ताकदीवर संभाजी ब्रिगेड लढते, तर काही लोकांच्या पोटात दुखायला लागलं. 199 दौंड विधानसभा मतदारसंघाचे संभाजी ब्रिगेडचे क्रमांक 4 नंबरचे अधिकृत उमेदवार, ज्यांची चर्चा दौंड विधानसभेच्या माध्यमातून प्रचंड होते, ते अविनाश मोहिते शिलाई मशीन घेऊन त्या ठिकाणी मायबाप दौंडकरांच्या त्या जनतेच्या समोर उभे आहेत आणि ते जड जात आहेत की काय म्हणून त्यांच्यावर जळणारे काही तथाकथित लोकांनी म्हणे रमेश आप्पा थोरात जे शरद पवारांच्या वतीनं निवडणुकीला उभे आहेत आणि त्यांनी ब्रिगेडचा त्यांना पाठिंबा आहे असं त्यांच्या सभेत जाहीर केलं असं कळलं. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा आणि ही गोष्ट खुणगाठ बांधून ठेवा, संभाजी ब्रिगेडचा स्वतःचा उमेदवार असताना तुमच्यासारख्या म्हाताऱ्या कोताऱ्यांना पाठिंबा का कोण देईल? आम्ही स्वतः लढतोय आणि या विरोधात संभाजी ब्रिगेडचं खोटं नाव वापरून ज्यांनी कोणी पाठिंबा दिला असेल, रमेश आप्पा थोरात लक्षात ठेवा, तुम्ही आचारसंहितेचा तर भंग केला, परंतु जी निवडणुकीची नियमावली आहे, जो कायदा असतो त्याचा सुद्धा भंग केलेला आहे. तुमच्या पायाखालची जमीन हादरलेली आहे, तुम्हाला 100% दणका बसणारच आहे. कारण निवडणुकीमध्ये मायबाप जनतेने काय ठरवलंय हे तमाम दौंडकरांना माहिती आहे. 4 नंबरची संभाजी ब्रिगेड 1 नंबरला आल्याशिवाय तर राहणार नाहीच. परंतु त्याच अविनाश मोहितेंनी माझी निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना, माननीय जिल्हाधिकाऱ्यांना किंवा पोलीस प्रशासनाला विनंती आहे, अविनाश मोहितेंच्या माध्यमातून रमेश थोरातांनी जी चिटिंग केलेली आहे त्या विरोधात तक्रार केली आहे. आमच्या नावाचा गैरवापर का केला, त्याचे परिणाम भोगावेच लागतील, त्याच्याबद्दल दुमत असायचं काही कारण नाही. पण या माध्यमातून मी आयोगाला विनंती करतोय, रमेश आप्पा थोरातांची उमेदवारीच रद्द करावी. उद्या त्यांचं त्या EVM मशीनवर अजिबात नाव येता कामा नये. आमचं नाव विनाकारण तुम्ही पाठिंब्यासाठी का वापरलं याचा जाहीर खुलासा द्यावा लागेल. दौंडकरांची किंवा मतदारसंघाची तमाम पुणे जिल्ह्यातल्या लोकांची त्या ठिकाणी माफी मागावी लागेल, कारण याचा कदाचित परिणाम जर आमच्या इतर उमेदवारांवर झाला, जबाबदारी रमेश आप्पांची. रक्ताचं पाणी करून पूर्ण वेळ या निवडणुकीच्या काळामध्ये कशाचाही विचार न करता जर संभाजी ब्रिगेड स्वतःच्या ताकदीवर लढत असेल तर काही विष कालवणारी माणसं ही फक्त नोटाच्या आणि बंडलच्या हव्यासापोटी जर घाणेरडं काम करणार असेल तर संभाजी ब्रिगेड त्याचं काय उत्तर द्यायचा तो देईलच. परंतु निवडणुकीमध्ये संभाजी ब्रिगेड एक राजकीय पार्टी आहे आणि त्याचा नावाचा गैरवापर करून जर कोणी खोडसाळपणा करत असेल तर कायदेशीर पद्धतीनंच आम्ही उत्तर द्यायला खंबीर आहोत, हे फक्त या माध्यमातून लक्षात घ्यावं. आणि जिल्हा निवडणूक अधिकारी असतील, माननीय जिल्हाधिकारी असतील, पोलीस प्रशासन असेल, दौंडच्या शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार रमेश आप्पा थोरात यांच्यावर एकतर कायदेशीर कारवाई करावी किंवा त्यांनी पुणे जिल्ह्यातल्या जनतेसमोर येऊन माफी मागावी, अन्यथा संभाजी ब्रिगेड शांत बसणार नाही, एवढंच या माध्यमातून सांगतो.